माझी मंत्री महोदयांना एकच विनंती आहे की आपल्याला साधारणतः हा जो दफनभूमीचा किंवा स्मशानभूमीचा जो काही मुद्दा आहे, मुंबई असेल, महाराष्ट्र असेल, याच्यामध्ये याची जी आवश्यकता आहे ती ज्या प्रमाणामध्ये असते त्या प्रमाणामध्ये ह्या व्यवस्था आजपर्यंत विकसित झालेल्या नाहीत. काही कारणं असतील. आपण सांगितलं की काही शासकीय व्यवस्था आहेत, काही खाजगी व्यवस्था आहेत आणि मला आपल्याला अशी विनंती करायची आहे की आपल्याला जन्मदर माहिती आहे, मृत्यूदर माहिती आहे, लोकसंख्या माहिती आहे आणि क्षेत्रफळही माहिती आहे. साधारणतः सरकारला याची सगळी जाण असतेच. त्यामुळं आपल्या लोकसंख्या, जन्मदर, मृत्यूदर याला अनुसरून या व्यवस्था मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहेत का याचं अवलोकन करण्याची गरज आहे. आणि ती जर त्या आकडेवारीमध्ये जर तफावत असेल तर मला असं वाटतं की सामान्य माणसाची हेळसांड होते आणि म्हणून अनेक वेळेला आपल्याला अनेक जाती धर्मातले लोक आहेत त्यांना हे जे काही अंत्यसंस्कार करावे लागतात त्यासाठी याच्यामध्ये खूप त्यांना त्रास होतो आणि म्हणून शासनानं याकडं एक कालबद्ध कार्यक्रम आखून ह्या समस्या मुंबईच्या तर दूर केल्याच पाहिजेत, कारण मुंबईमध्ये लोकसंख्या ही वाढत चाललेली आहे. पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय गावागावामध्ये याची अडचण आहे आणि सरकारनं याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि एक म्हणजे टाइम बाउंड प्रोग्राम करून या व्यवस्था विकसित करण्यासंदर्भामध्ये आपण यामध्ये पावलं उचलावीत. आणि मुंबई महानगरपालिकेला निधीची काही कमतरता नाही आहे. आपण कोस्टल रोड बांधलेला आहे, आपण कॉन्क्रीटचे रस्ते बांधतोय, पण या ज्या व्यवस्था आहेत या व्यवस्थेकडे जेवढा निधी या या ज्या व्यवस्था आहेत या निधी यासाठी निधी कमी पडणार नाही अशा सूचना मुंबई महापालिकेला सरकार देणार का, हे देखील आपल्याला या निमित्तानं माझा प्रश्न असेल.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मनीषाताई, सन्मान्य सदस्य असलमभाई आणि सन्मान्य सदस्य अमितजींनी एकच मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे आणि म्हणून नव्वद दिवसाचा कालबद्ध कार्यक्रम मुंबई महानगरपालिकेसाठी करून ज्या ज्या ठिकाणी स्मशानभूमीचे आरक्षण आहे, ज्या ज्या ठिकाणी दफनभूमीचे आरक्षण आहे, ही अतिशय चांगल्या पद्धतीनं शोधली जातील. त्याला जर निधीची आवश्यकता असेल तर अमित अमितजी बोलायची मी वाट बघत होतो, तर त्यासाठी त्यासाठी योग्य तो निधी पण उपलब्ध करून दिला जाईल, कारण ही आवश्यक बाब आहे आणि त्या आवश्यक बाबीसाठी मुंबई महानगरपालिकेला निर्देश दिले जातील.